मित्रांनो, मी आज टेंभुर्णीमध्ये मी आलेलो आहे आणि या टेंभुर्णीमधील आम्ही आता फळं ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. किती फळे आहेत बघा. एवढ्यामधील काय खावावं आणि काय नाही हे कमेंट करून तुम्ही सांगा. आम्ही आता लाल पेरू घेऊन खातोय. हे ड्रॅगन आहे, खूपच छान आणि अतिसुंदर. कसे आहेत मुलायम.
माझं नाही ते अवघड आहे, आळंदीच आहे.
ह्या ठिकाणी मोसंबी आहेत. गणेश कांबळे YouTube channel Tembhurni.